आज बनवूयात हॉटेलपेक्षाही भारी गरमागरम सकाळच्या गुलाबी थंडीमध्ये अगदी चुरूनमुरून खाता येईल असं गावरान चवीचं, अजिबात चॉपिंग कटिंग न करता झटपट उडदाचं घुटं. हे बनवायला जरी सोपं असलं ना तरी देखील चवीला अतिशय चविष्ट आणि त्यासोबत खूपच पौष्टिक आहे. आजकाल तिशी ओलांडताच हाडांचे दुखणे सुरू होते, याकरिताच हाडांच्या मजबूतीकरिता आज आपण हे उडदाचं घुटं बनवत आहोत. तर नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते.
चला तर मग लगेचच उडीद डाळीचं घुटं बनवायला सुरुवात करूया.
माझी आजी अगदी नव्वद वर्षांची झाली तरी देखील कधीही तिने गुडघे दुखताय अशी तक्रार केली नाही, कारण त्यांचं उडीद डाळीचं सेवन जरा जास्तच होतं. म्हणून म्हटलं आपणही ही ट्रिक वापरायला काहीच हरकत नाहीये. त्यासाठी एक छोटी वाटी उडीद डाळ आणि दोन चमचे हरभरा डाळ स्वच्छ धुवून घेतली. या ठिकाणी तुम्ही सालीसह जी उडीद डाळ मिळते ना ती वापरली तरी देखील चालणार आहे. आता या डाळी आपल्याला पहिले शिजवून घ्यायच्या आहेत, त्याकरिता यामध्ये पाऊण ग्लास पाणी घातलं. आता कुकर खाली गॅस चालू करून घेऊयात. कुकरमध्ये देखील एक ते दीड ग्लास पाणी घातलंय. आता त्यामध्ये हा डाळीचा डब्बा ठेवून घेऊ. हे घुटं म्हटलं की आमच्या घरामध्ये ना भात हा लागतोच लागतो, त्याकरिता भाताचाही डब्बा ठेवून घेतला. यावर झाकण ठेवूयात आणि लगेचच कुकरचं झाकण लावून मध्यम गॅसवर तीन शिट्ट्या काढून घेऊयात. कुकरला तीन शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करू. त्यासाठी चवीनुसार साधारणतः चार ते पाच हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं, दहा ते बारा लसूण पाकळ्या, पाव वाटी शेंगदाणे, अर्धा वाटी सुक्या खोबऱ्याचा किस आणि अर्धी मूठ कोथिंबीर घेतली. घेतलेलं हे संपूर्ण साहित्य कच्चंच आहे बरं का. आता संपूर्ण साहित्य मिक्सरच्या भांड्यात काढायचं आणि जराही पाणी न घालता असंच जाडसर दळून घ्यायचं. आता हे मी मिक्सरवर दळतीये, पण जर तुमच्याकडे पाटा वरवंटा किंवा खलबत्ता असेल ना तर त्यामध्ये जाडसर ठेचून घेतलं तर अतिउत्तम, यामुळे आणखीनच जास्त भारी टेस्ट येते. तर या पद्धतीने मी आपलं जाडसर वाटण तयार करून घेते. तर एवढ्या वेळामध्ये आपल्या या कुकरच्या तीनही शिट्ट्या झाल्या आहेत. कुकर थंड करून घेऊ. कुकर थंड झाला की लगेचच झाकण खोलून बघते. आपला पांढरा भात आणि त्याचसोबत डाळी एकाच वेळेला अगदी छान अशा मौसूद शिजल्या गेल्या आहेत. तीन शिट्ट्यामध्ये अगदी परफेक्ट हे शिजलं जातं, कारण आपल्याला या डाळींचा अगदीच मौसूद गाळा करायचा नाहीये. तर या पद्धतीने फक्त थोडीशी मौसूद दबली गेली तरी देखील चालणार आहे, इतपतच हे शिजवून घ्यायचंय. आता डाळ चमच्यानेच छान अशी घोटून घेते, यामुळे भाजीला छान असा घट्टसरपणा येईल आणि त्याचसोबत एकसंधपणा येईल, पाणी एकीकडे आणि डाळ एकीकडे असं होणार नाही. लगेच आता फोडणीकडे वळूयात. त्याकरिता कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालायचे. तेलाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. तेल हलकं गरम झालं की लगेच मोहरी घालायची. मोहरी आपली छान अशी तडतडली गेली की मगच यामध्ये जिरे घालायचे. आता मोहरी तडतडली गेली म्हटल्यानंतर जिरे तर छान असे फुलले जाणारच, कारण तेल आपलं छान गरम आहे. लगेच पाव चमचा हळद, थोडासा कढीपत्ता आणि त्याचसोबत हे तयार करून घेतलेलं वाटण घालायचे, कारण वाटणाचं साहित्य आपण सगळं कच्चंच घेतलेलं होतं, ते व्यवस्थित असं परतलं जायला हवं. यावेळेला मात्र गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवा, नाहीतर मग आपलं हे वाटण कढईला लागू शकतं, करपू शकतं. वाटण छान असं परतलं गेलं की लगेचच ही घोटून घेतलेली डाळ घालायची. तर या घेतलेल्या डाळीमध्ये साधारणतः चार ते पाच व्यक्तींचं घुटं अगदी आरामशीर तयार होतं. कारण मी हे बाजरीच्या भाकरीसोबत सर्व करणार आहे, तर भाजी देखील त्याच प्रमाणात थोडीशी जास्तीची लागणार आहे. आता ही डाळ देखील या वाटणामध्ये जरा वेळ परतवून घ्यायची, व्यवस्थित अशी एकजीव करून घ्यायची, कारण ही डाळ थोडीशी चिकट असते, तर याच्या गाठी देखील तयार होऊ शकता. आता गरजेनुसार यामध्ये कोमटच पाणी घालायचं. कोमट पाणी वापरल्यामुळे आपल्या भाजीला चव अगदी परफेक्ट येते. तर साधारणतः दोन ते अडीच ग्लास मी या ठिकाणी पाणी घातलंय. आता हे व्यवस्थित असं ढवळून घेऊयात, जेणेकरून डाळींच्या गुठळ्या राहणार नाही. ही व्यवस्थित अशी एकजीव या भाजीच्या रश्श्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स होईल. तर बघा साधारणतः इतपत ही मी आत्ता तरी कन्सिस्टन्सी ठेवली आहे, कारण या भाजीला उकळी आली की हे अजून थोडीशी घट्टसर होणार आहे. आता लगेचच गरजेनुसार म्हणजे चवीनुसार मीठ घालून घ्यायचे, साधारणतः पाऊण चमचा. पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. आणि आता आपल्याला ही आमटी म्हणजेच उडदाचं घुटं साधारणतः सात ते आठ मिनिटाकरिता एकदम कमी गॅसवर छान अशी खळखळून उकळवून घ्यायची आहे, शिजवून घ्यायची आहे. जेवढी आपली ही आमटी म्हणजेच घुटं जास्त शिजेल ना तेवढा या भाजीला अर्क जास्त उतरतो आणि ही आणखी जास्त चविष्ट लागते. तर बघा बराच वेळ मी एकदम मंद गॅसवर आपलं हे घुटं छान असं शिजवून घेतलंय. तर पहिल्यापेक्षा आपली ही भाजी जराशी घट्टसर तुम्हाला दिसत असेल. रंग तर अगदी सुरेख आलेलाच आहे, पण याचा सुगंध अगदी छान असा घरभर दरवळलाय. डिलिव्हरीनंतर बऱ्याचशा महिलांना कंबरदुखीचा त्रास फारसा जाणवायला लागतो, तर अशा वेळेला त्यांनी उडीद डाळीचं सेवन जरा जास्त करायचं, कारण यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रथिने, फायबर, कॅल्शियम आणि त्याचसोबत व्हिटॅमिन बी सिक्स आहे, जे आपल्या हाडांच्या मजबूतीकरिता, हृदयाकरिता आणि त्याचसोबत रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्याकरिता फायदेशीर ठरतं.
त्यामुळे आजची ही रेसिपी तुम्ही कधी ट्राय करताय कमेंट्स करून नक्की कळवा. आणि तुम्ही देखील यापूर्वी आई आजीच्या हातचं अशा पद्धतीचं घुटं कधी खाल्लंय का कमेंट्स करून नक्की कळवा. आता इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच आहे तर मला खात्री आहे तुम्हाला रेसिपी नक्कीच आवडली असणार आहे. त्यामुळे व्हिडिओला एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि माझ्या या पारंपरिक रेसिपी जर तुम्हाला बघायला आवडत असतील तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. मला तर हे घुटं मस्त अशा बाजरीच्या भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत अगदी चुरून खायला आवडतं. तुम्हाला देखील असं खायला आवडेल का हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. पुन्हा एकदा भेटूया तुमच्याच आवडत्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.